या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. काटोलचे नवनिर्वाचित आमदार चरणसिंग ठाकूर व मोर्शी मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार उमेश यावलकर यांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर नतमस्तक होत विधान भवनाच्या पायऱ्यांवर त्यांनी डोकं टेकवून दोघांनी नमस्कार केला आहे. काटोलचे चरणसिंग ठाकूर व वरुड मोर्शीचे उमेश यावलकर हे भारतीय जनता पार्टीकडून विधानसभा निवडणुकीत भरघोस अशा मतांनी विजयी झाले आहे.
भारतीय जनता पार्टीचा चरण सिंह ठाकुर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
यावलकर साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काटोलचे चरणसिंग ठाकूर व वरुड मोर्शीचे उमेश यावलकर हे भारतीय जनता पार्टीकडून विधानसभा निवडणुकीत भरघोस अशा मतांनी विजयी झाले आहे. चरणसिंग ठाकूर व उमेश यावलकर यांनी विधानसभेच्या सदस्यत्वाची आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
मी उमेश उर्फ चंदू आत्मारामजी यावलकर मोर्शी वरुड मतदारसंघातून विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.
मातृभूमीला नमन. मी चरणसिंग राजदुलारी बाबूलालजी ठाकूर, काटोल नरखेड विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अनुसया.